आपलं शहर खरं तर आपणच स्वच्छ ठेवलं पाहिजे, पण Kolhapur शहरातील काही मांस विक्रेते सार्वजनिक स्वच्छतेची वाट लावतायत. चिकन मटन विक्रेत्यांनी उघड्यावर वेस्टेज मांस टाकू नये, अन्यथा कारवाई करण्याचा महापालिकेनं इशारा दिला होता. त्यामुळे चिकन विक्रेत्यांनी वेस्टेज टाकण्यासाठी नवीन मार्ग शोधला. चक्क भुयारी गटरचं चेंबर उघडून त्यामध्ये कोंबडीची पिसं आणि अन्य वेस्टेज टाकलं जातंय. परिणामी गटर तुंबून प्रचंड दुर्गंधी सुटतीये. Kolhapur आतील हॉकी स्टेडियम परिसरात काही चिकन विक्रेत्यांचा हा प्रताप उघडकीस आला.
Kolhapur शहरातील अनेक खाद्यपदार्थांच्या गाड्यांवर उरलेले खाद्यपदार्थ उघड्यावर टाकले जातात. शिवाय चिकन आणि मटण विक्रेते यांच्याकडून वेस्टेज मांस भटक्या कुत्र्यांना खायला घातलं जातं. त्यातून भटक्या कुत्र्यांची संख्या आणि उपद्रव वाढलाय. खाद्यपदार्थ विक्रेते आणि चिकन आणि मटण विक्रेत्यांनी उघड्यावर वेस्टेज मांस टाकू नये, अन्यथा फौजदारी कारवाई करण्याचा इशारा महापालिकेनं दिला. त्यानंतर काही चिकन मटण विक्रेत्यांनी अजब मार्ग शोधला. काही चिकन विक्रेत्यांनी थेट भुयारी गटारीच्या चेंबरचं झाकण उघडून त्यामध्ये कोंबडीची पिसं, विकलं न जाणारं मांस वेस्टेज टाकायला सुरुवात केली. एक चेंबर भरलं की दुसऱ्या चेंबरमध्ये चिकन वेस्टेज टाकायचा प्रकार हॉकी स्टेडियमजवळ घडतोय. हे टाकाऊ मांस भुयारी गटारीत कुजून प्रचंड दुर्गंधी सुटली होती. या भागातील कार्यकर्ते तानाजी जाधव यांच्या लक्षात हा प्रकार आल्यानंतर त्यांनी महापालिकेच्या आरोग्य कर्मचाऱ्यांना बोलावून घेतलं. चेंबरचं झाकण उघडल्यानंतर प्रचंड दुर्गंधी सुटली. अशा अवस्थेत महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी 3 चेंबरमध्ये टाकलेलं चिकनचं वेस्टेज बाहेर काढलं. चिकन वेस्टेजची अशा प्रकारे विल्हेवाट लावणाऱ्या विक्रेत्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी नागरिकांची मागणी आहे.